वंचित बहुजन आघाडीचा.
महानगरपालिका निवडणूक आणि संविधानाचा लढा, लोकशाहीचा उत्सव जवळ येतोय. महानगरपालिकांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. पण ही निवडणूक फक्त रस्ते, पाणी आणि कचऱ्याची नाहीये. ही निवडणूक आहे तुमच्या अस्मितेची, तुमच्या हक्कांची आणि ज्या संविधानाने तुम्हाला ताकद दिली त्या संविधानाच्या रक्षणाची. वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर आज एकच गर्जना करत आहेत, आता सत्ता वंचितांची, सत्ता सामान्यांची. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ज्यांना दहावी पास होता आली नाही ते आज संविधानावर टीका करत आहेत. अशा काळात संविधानाचा खरा वारसदार कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला समतेचा विचार आज बाळासाहेब आंबेडकर घराघरात पोचवत आहेत. वंचित बहुजन आघाडी हा केवळ एक राजकीय पक्ष नाही, तर तो प्रस्थापितांविरुद्धचा एक एल्गार आहे. महानगरपालिकेत आजवर फक्त ठराविक घराण्यांची सत्ता राहिली, पण वंचितांच्या मुलांनी सत्तेच्या खुर्चीवर बसावे ही बाळासाहेबांची भूमिका आहे. महानगरपालिकेत आपला प्रतिनिधी का असावा? शिक्षण. महापालिकेच्या शाळा का बंद पडत आहेत? वंचितांच्या मुलांनी दर्जेदार शिक्षण घेऊ नये हे षडयंत्र आहे का? आरोग्य. सरकारी रुग्णालयांची अवस्था बिकट का? खाजगी हॉस्पिटलचे खिसे भरण्यासाठी सामान्यांना का वेठीस धरले जातीये? हक्काचे घर, झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखाली बिल्डरांचे भले केले जातीये. संविधानाने दिलेल्या निवाऱ्याच्या हक्कासाठी वंचित लढत आहे. आरक्षण आणि प्रतिनिधित्व. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी, दलित आणि अल्पसंख्याकांचे प्रतिनिधित्व टिकवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर मैदानात उतरले आहेत. टीका करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे, ज्या संविधानामुळे तुम्ही आज निवडणुकीला उभे राहू शकत आहात, त्याच संविधानाचा अपमान जनता खपवून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडीने नेहमीच संविधान वाचवा ही घोषणा केवळ दिली नाही, तर ती जगली आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आज एक नवी पिढी तयार होत आहे, जी कायद्याची भाषा बोलते आणि हक्कासाठी रस्त्यावर उतरते. येणारी महानगरपालिका निवडणूक ही बदलाची नांदी आहे. सत्तेच्या केंद्रस्थानी आता सामान्यांचा माणूस हवा, ज्यांना संविधानाची किंमत माहीत आहे, जे आंबेडकरी विचारांचे पाईक आहेत, अशा हातांत सत्ता देणे काळाची गरज आहे. लक्षात ठेवा, एक मत संविधानासाठी, एक मत वंचितांच्या हक्कासाठी. बाळासाहेब आंबेडकरांच्या साथीने वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला शहरांचा चेहरा बदलायचा. जय भीम. एकच पर्वा, वंचित बहुजन आघाडी.